नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. फाल्गुन महिन्यामध्ये येणारी हुताशनी पौर्णिमा होळीचा उत्सव आपल्या सर्वांच्या आनंदामध्ये भर टाकण्यासाठी येत असते. शिमगा, होलिका दहन, होळी पौर्णिमा या विविध नावांनी आपण या सणाला ओळखतो. यंदा तेरा मार्चला गुरुवारच्या दिवशी होळी दहन आहे, चौदा मार्चला धुलिवंदन आहे, एकोणीस मार्चला रंगपंचमी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण होळीला कोणते ज्योतिष उपाय करू शकतो की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या समस्यांनी आपल्याला त्रास होतो, आपली मानहानी होते, भरपूर वेळा भरमसाठ पैसा देखील खर्च होतो, पण समस्या मात्र जैसे थे. तर या सगळ्यांवर आळा बसेल, तसेच आपलं जीवन आपल्याला खऱ्या अर्थाने सुखासुखी जगता येईल. संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुरुवारी म्हणजेच तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे व शुक्रवारी चौदा मार्चला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. शुक्रवारी असलेलं खग्रास चंद्रग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे ग्रहणाचे कोणतेही सूतक किंवा नियम आपल्याला पाळायचे नाहीयेत, त्यामुळे ग्रहणाच्या बाबतीत तुम्ही अगदी निर्धास्त राहा. पण या दिवशी रात्री साडेदहा वाजेपर्यंत भद्राचं सावट असणार आहे, म्हणून होळी दहन मात्र थोडं उशिराने आपल्याला करावं लागेल. आता होळीचा शुभमुहूर्त मी तुम्हाला सांगते. बघा, होळीच्या रात्री जास्तीत जास्त एक तासाभराचा शुभमुहूर्त आहे. तर गुरुवारी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून रात्री साडेबारा वाजेपर्यंत आपण होळी पेटवू शकतो, होळीचं दहन करू शकतो किंवा अजून थोडा उशीर आपल्याकडून होणारच असेल तर मग जास्तीत जास्त त्याच दिवशी रात्री एक वाजून चार मिनिटांपर्यंत आपल्याला होलिकेचं दहन करता येईल. बघा, या दिवशी धृती योग, शूलयोग असणार आहे. धृती योग दुपारी एक वाजून तीन मिनिटांपर्यंत असणार आहे, तर शूलयोग पुढच्या दिवशी म्हणजेच चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. धृती योगाचा काळ फार शुभ काळ असतो. या काळामध्ये ज्या लोकांचा जन्म होतो ते लोक फार धैर्यवान असतात. होलिका दहन आणि होळीच्या दिवशी जुळून येणारा दुर्लभ शूलयोगाच्या दरम्यान होलिका दहन केलं जातं. आता आपण या दिवशी कोणते ज्योतिष उपाय करू शकतो यांची माहिती घेऊया. तर एक एक करून मी तुम्हाला सर्व समस्यांवरचे उपाय सांगते. त्यानुसार तुम्हाला कोणती समस्या सध्या सतावत आहे किंवा तुम्हाला असं वाटत असेल ना की या समस्येपासून आपल्याला कायमची सुटका मिळावी, तर त्या समस्येनुसार तुम्ही ते ते उपाय करू शकता. आणि अजून तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला या समस्येवर उपाय हवे असतील तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. उपाय क्रमांक एक, जी व्यक्ती नेहमी आजारी असते किंवा आपल्या घरातील आपल्या नातेवाईकांमधील कोणी व्यक्ती एखाद्या दुर्धर आजाराने त्रस्त असेल, भरपूर दिवस झाले त्याचा आजार पण काही जात नाहीये, ती व्यक्ती काही अंथरूण सोडत नाहीये, तर अशा व्यक्तीसाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. अगदी छोटं मोठं जरी काही आजारपण असेल त्यासाठी म्हणून जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तर होळीच्या रात्री आपल्याला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला आपण नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान असंही म्हणतो. तर हे पान देठासह असावं, म्हणजेच काय त्या पानाला देठसुद्धा असावा. आणि उपाय करण्यापूर्वी ते पान आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने ते पान आपण धुतलं की त्यानंतर कपड्याने कोरडं करून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि त्या पानावर आपल्याला एक पांढरा बत्तासा ठेवायचा आहे किंवा एखादा रंगाचा बत्तासा तुमच्याकडे असेल, जसं की बत्तासे आपण घेतो तर त्यामध्ये आपल्याला रंगीत बत्तासे देखील मिळतात. तरी पण शक्यतो प्रयत्न असा राहू द्या की तुम्हाला जो काही उपाय करायचा आहे त्यासाठी लागणारा बत्तासा हा पांढरा असावा आणि नसेलच तर मग रंगीत वापरला तरीही चालेल. तर त्या विड्याच्या पानावर एक बत्तासा ठेवायचा, त्याचबरोबर दोन फुलासह असलेल्या लवंगा आपल्याला गाईच्या तुपामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत काही वेळासाठी. म्हणजे एखाद्या वाटीत आपण थोडंसं गाईचं तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये त्या फुलासह असलेल्या लवंगा साधारणतः पाच मिनिटं बुडवून ठेवायच्या आणि त्या लवंगा आपल्याला या विड्याच्या पानावर ठेवायच्या आहेत. म्हणजेच काय, आपल्याकडे साहित्य आता काय काय होणार आहे, एक विड्याचं पान, त्याच्यावर एक बत्तासा आणि दोन तुपामध्ये बुडवलेल्या लवंगा. तर हे सगळं साहित्य आपल्याला होळीच्या रात्री घेऊन जायचं आहे आणि होळीमध्ये विसर्जित करायचं आहे किंवा होळीमध्ये प्रज्वलित करायला टाकायचं आहे. जणू काही आपलं आजारपण आपण त्याच्यामध्ये दहन करत आहोत असा त्याचा अर्थ होतो. आणि त्यावेळेस हवं तर तुम्ही महामृत्युंजय मंत्र देखील म्हणू शकता किंवा ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा आहे गायत्री मंत्र. तर हा मंत्र देखील तुम्हाला म्हणता येईल. तर बघा तुम्हाला कोणता मंत्र म्हणता येतोय तो. आणि समजा आजारी व्यक्ती हा उपाय करण्यासाठी स्वतःच जाऊ शकत नसेल तर त्याचे कुटुंबीय किंवा तुम्ही त्याचे जवळचे कोणीतरी आहे म्हणून उपाय करायला जर गेला असाल तर मग सुरुवातीला त्या व्यक्तीचं नाव घ्या, तुम्ही हा उपाय कशासाठी करताय ते होलिकेला प्रार्थना करून सांगा. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ते साहित्य होळीमध्ये विसर्जित कराल किंवा प्रज्वलित करण्यासाठी म्हणून टाकाल तर त्यावेळेस तुम्ही हे दोन मंत्र म्हणू शकता. दोन्हीपैकी कोणताही एक म्हणाला तरीही चालेल. याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी होळीची जी राख आपण आपल्या घरी आणलेली असते ना, तर ती राख आपल्या अंगाला लावायची आणि नंतर गरम पाण्याने स्नान करायचं. जसं आपण उटणं वगैरे दिवाळीच्या वेळेस लावतो, संपूर्ण अंगाला आपण ते उटणं लावून घेतो, त्याच पद्धतीने होळीची राखसुद्धा संपूर्ण अंगाला आपली लावून घ्यायची, चोळून घ्यायची आणि त्यानंतर गरम पाणी म्हणजे आपल्या शरीराला सहन होईल इतकं गरम पाणी आपण आंघोळीसाठी वापरतो, तर त्या पाण्याने आंघोळ करायची. अर्थातच जो व्यक्ती आजारी आहे त्याच व्यक्तीला ही राख आपल्या अंगाला लावायची आहे आणि स्नान करायचं आहे. भलेही उपाय आजारी व्यक्तीने स्वतः जाऊन केलेला नसेल, त्याच्या कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीने त्याच्यासाठी म्हणून केलेला असेल, तरी पण आजारी व्यक्तीला बरं व्हायचंय म्हणून तो उपाय, आंघोळीचा उपाय मात्र किंवा अंगाला राख लावण्याचा उपाय मात्र स्वतः रुग्णालाच करावा लागेल. समजा रुग्णाची स्थिती सध्या अशी असेल की आंघोळ वगैरे करणं त्याला काही शक्य होत नाहीये किंवा त्याचं अंग फक्त पुसून घेतलं जातं, अशा स्थितीमध्ये तुमच्यापैकी कुणाच्याही घरातला रुग्ण असेल तर मग फक्त त्या रोगी व्यक्तीच्या कपाळावर तुम्ही तो राखेचा टिळा थोडाफार लावला तरीही चालेल. कपाळावर लावू शकता, मानेवर लावू शकता किंवा शरीराच्या कोणत्याही एका भागावर, जसं की दंडावर लावला, आपल्या हाताचा जो तळवा असतो त्याची जी वरची बाजू म्हणजे खालून आपण बघितला तर तळवा आणि वरचा हात म्हणजे मनगटाच्या समोर जी जागा असते तर तिथे आपण तो भस्माचा म्हणजेच राखेचा टिळा लावला तरीही चालेल. बरेच जण काय करतात, होळी ज्या दिवशी पेटवली जाते त्याच दिवशी घरी परत येताना गरम राख तांब्यात घालून आणण्याची पद्धत आहे. कारण एक तांब्याभर पाणी आपण होळीला प्रदक्षिणा मारण्यासाठी म्हणून नेलेलं असतं, तर तो तांब्या रिकामा न आणता त्याच्यामध्ये होळीची गरम राख टाकून आणली जाते. किंवा काही जणांना ते शक्य होत नाही तर मग धुलिवंदनाला तशीही धुळवड खेळण्याची पद्धत आहे किंवा जी होळीची राख असते ती एकमेकांना लावण्याची पद्धत आहे. तर त्यानिमित्ताने सुद्धा तुम्ही तिथे जाऊन होळीची राख घेऊन आलात आणि त्यानंतर रुग्णाच्या आंघोळीसाठी म्हणून तो उपाय केला तरीही चालेल. माझ्या मते हा पहिला उपाय तुम्हाला समजला असेल. यानंतर आता उपाय क्रमांक दोन. बघा, बऱ्याच वेळा असं होतं, एखादी व्यक्ती करणी बाधेच्या चक्रात सापडते आणि करणी बाधा म्हणजे एक प्रकारची नकारात्मकता आहे. जी व्यक्ती या गोष्टींमधून जाते तर साहजिक आहे त्या व्यक्तीचं जीवन थोड्याफार फरकाने बदलतं इतरांच्या तुलनेमध्ये किंवा सामान्य माणसाच्या तुलनेमध्ये. आणि नकारात्मकता ही अशी आहे की ती माणसावर परिणाम केल्याशिवाय राहत नाही, भलेही थोड्या प्रमाणात का होईना, जास्त प्रमाणात का होईना, पण मग ती एखाद्या समस्येप्रमाणेच आहे आणि जोपर्यंत ती आपल्या शरीरातून आपल्या मनातून जात नाही तोपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने सुखासुखी जीवन जगू शकत नाही. तर असा प्रकार एखाद्या व्यक्तीवर जर झाला असेल किंवा तंत्रबाधा म्हणा, ग्रहबाधा म्हणा, अशा प्रकारच्या समस्यातून तुम्ही जात असाल तर मग अशा व्यक्तींनीसुद्धा धुलिवंदनाच्या दिवशी होळीची आपण जी राख आणलेली असते ती अंगाला लावून नंतर गरम पाण्याने स्नान करावं. स्नान वगैरे झाल्यानंतर महादेवांच्या मंदिरात जाऊन त्यांच्यावर दुग्धाभिषेक म्हणा किंवा जलाभिषेक करावा. आपल्या घरी शिवलिंग असेल किंवा खंडोबा महाराजांचा टाक असेल, मूर्ती असेल, त्याच्यावर जरी तुम्ही हा अभिषेक केला आणि महादेवांचं नामस्मरण केलं, त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्रासारखा अतिशय प्रभावी मंत्र तुम्ही जर म्हणालात तर नक्कीच या सर्व बाधा निघून जातील. महादेव यांना आपण भोळे महादेव म्हणतो, देवांचे देव म्हणतो, तर कोणतीही बाधा असेल तर ती त्यांच्यापाशी अजिबात टिकणार नाही किंवा त्यांच्या भक्तांवर ते कोणत्याही प्रकारचा तसा परिणाम होऊ देणार नाही. त्यामुळे हा उपाय ज्यांना असं वाटतं की आपल्यावर असा प्रकार झालेला आहे किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणी अशा समस्येतून जात असेल तर त्यांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवा. होळीच्या निमित्ताने भरपूर काही उपाय आहेत, ते करण्यासारखे आहे. तर मग हा उपाय केला त्या व्यक्तीने तर समस्येतून त्याची सुटका होईल. कारण होळी येतेच त्याच्यासाठी, जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती निघून जावी यासाठीच तर आपण होलिकेचं दहन करतो किंवा होळीमध्ये मग त्या त्या प्रकारच्या वस्तू दहन केल्या जातात. उपाय क्रमांक तीन, हा उपायसुद्धा भरपूर जणांना फायदेशीर ठरेल. बघा, बऱ्याच जणांचे पैसे अडकून बसतात. आपण काय करतो, एखादा व्यक्ती, मग तो आपला नातेवाईक असेल, मित्रपरिवारातला असेल आणि समजा तो व्यक्ती अडचणीत आहे, त्याला पैशाची चणचण आहे किंवा काहीतरी कुठेतरी त्याला द्यायचे पैसे, मग अशा व्यक्तीला मदत म्हणून आपण पैसे देतो आणि तो व्यक्ती काय करतो, त्याचं काम होतं ना होतं कुठे, लगेच त्याने जी काही बोली आपल्याला केलेली असते की मी दहा दिवसात तुझे पैसे परत करतो किंवा एका महिन्याच्या अंतराने तुझे पैसे परत करतो, पण पैसे परत करण्याचं काही नाव नाही. मग आपल्यालासुद्धा ते पैसे मागून मागून कंटाळा येतो. अशा पद्धतीने आपले पैसे अडकले जातात, आपलेच असून आपल्याला ते मागता येत नाही. याचं दुःख आपल्याला सतत होत राहतं, कारण पैसा हा प्रत्येकाने मेहनतीने कष्टानेच कमवलेला असतो आणि अशाच व्यक्तींना खरं तर दुःख होतं. म्हणूनच तर मग कमेंट्स येतात की आमचे पैसे भरपूर दिवस झाले अडकले आहेत, खूप मोठी रक्कम आहे. अजूनसुद्धा कोणत्याही मार्गाने तुमचे पैसे जर कुठे अडकलेले असतील किंवा खास करून एखाद्या व्यक्तीनेच ते घेतलेले असतील तर मग होळीच्या निमित्ताने तुम्हाला काय करायचं आहे, होळी पेटवण्याच्या अगोदर किंवा तुम्ही सार्वजनिक होळीच्या ठिकाणी जरी जाणार असाल तरी पण तिथे जाण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, एका कागदावर काडीने, मग ती तुम्ही अगरबत्तीची काडी घेऊ शकता किंवा कोणतीही एखादी स्वच्छ काडी घेऊ शकता. तसं उपायामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही त्यासाठी डाळिंबाची काडी वापरावी, पण मग ती प्रत्येकालाच उपलब्ध होईल असं नाही. त्यामुळे मग तुळशीची काडी म्हणा, एखाद्या वनस्पतीची काडी म्हणा, म्हणजे फुलझाडांची असेल, फळझाडांची असेल, कोणतीही एखादी काडी तुम्ही स्वच्छ धुवून घ्या.
एक कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे, त्याच्यामध्ये ती काडी बुडवायची. म्हणजेच काय, कुंकवाच्या पेस्टमध्ये आपल्याला ती काडी बुडवून तिचा पेनासारखा वापर करायचा आहे. तर त्या कागदावर तुम्हाला जमल्यास तुमची समस्या लिहिता आली, म्हणजे शक्य झालं, समस्या पण आपण लिहू शकतो, तर समस्याही लिहा. आणि जर शक्य झालं नाही तर फक्त ज्या व्यक्तीने तुमचे पैसे बुडवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा ज्याच्याजवळ तुमचे पैसे अडकून बसलेले आहे अशा व्यक्तीचं नाव लिहा. त्यानंतर त्या कागदाची घडी करा, त्याच्यावर थोडासा गुलाल वाहा आणि हा कागद तुम्हाला तुमचे पैसे परत मिळावे ही इच्छा व्यक्त करून होलिकेमध्ये दहन करायचं आहे, होलिकेमध्ये प्रज्वलित करून द्यायचा आहे. दहा दिवसाच्या आत तुमचे पैसे तुम्हाला परत झाल्याशिवाय राहणार नाही. इतका हा प्रभावी उपाय आहे. होळीच्या निमित्ताने अवश्य करा. मागे सुद्धा मी तुम्हाला अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी काय उपाय करावेत म्हणून एक व्हिडिओ शेअर केला होता आणि तुमच्यापैकी भरपूर जणांना तो कामात आला. तरीही कमेंट्स येत होत्या की अजून काही उपाय असतील तर सांगा. तर होळी येत आहे, होळीच्या निमित्ताने हा उपाय तुमच्या सर्वांसाठी खूप फायदेशीर ठरेल. यानंतर आता उपाय क्रमांक चार. बघा, चौथा जो ज्योतिष उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे तो असा आहे की सर्व समस्यांसाठी मिळून एकमेव असा उपाय जो तुम्ही करू शकता. जसं की आतापर्यंत मी तुम्हाला तीन वेगवेगळे उपाय सांगितले, ते तीनही उपाय वेगवेगळ्या समस्यांसाठी होते. पण हा जो उपाय आहे तो तुमची कोणतीही समस्या असेल तरी पण त्याच्यासाठी प्रभावी ठरणार आहे किंवा पूरक ठरणार आहे. जसं आपण म्हणतो ना, सर्व समस्यांवरचं एकच औषध, तर तशा पद्धतीचा हा उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला होळीच्या संध्याकाळी एक नारळ घेऊन त्याला वरून संपूर्णपणे सोलायचं आहे. म्हणजेच काय, त्या नारळावरच्या सगळ्या शेंड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या शेंड्या काढून घेतल्यामुळे काय होईल, नारळावर जे तीन डोळे असतात ते आपल्याला व्यवस्थितपणे दिसायला लागतील. त्यातला कोणताही एक डोळा किंवा दोन डोळे जरी तुम्ही चमच्याच्या मदतीने किंवा सुरी चाकूच्या मदतीने थोडेसे कोरले तर नारळामध्ये जे पाणी असतं ते तुम्हाला ग्लासमध्ये काढून घेता येईल आणि तुम्ही ते पिऊनसुद्धा घेऊ शकता. प्यायचं नसेल तर स्वयंपाकामध्ये कशाला वापरायचं असेल त्यासाठी वापरलं तरीही चालेल, पण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे हे मात्र लक्षात घ्या. डायरेक्ट आपल्याला नारळ फोडून त्यातलं पाणी काढायचं नाहीये, कारण नारळाचा वापर आपल्याला करायचा आहे, पाणी फक्त आपण पिण्यासाठी वापरू शकतो. आता जी छिद्र आपण मोकळी करून पाणी काढून घेतलेलं असतं ना, तर त्या छिद्रांमधून आपल्याला थोडं थोडंसं तूप त्या नारळामध्ये भरण्याचं काम करायचं आहे. अगदी खूपच भरलं पाहिजे असं काही नाही, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही गाईचं तूप म्हणा किंवा वनस्पती तूप तुम्ही घेणार असेल, ज्याला आपण डालडा म्हणतो, तर त्या तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करून मग तुम्ही ते त्या नारळामध्ये भरायचं आहे. गाईचं तूप असेल तर मग हळद मिक्स करण्याची गरज नाही.
तूप भरल्यानंतर काय करायचं, एक छोटासा कागद घ्यायचा, वहीचा कागद, आणि त्याच्यावर तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या पेनाने लिहायच्या आहेत. सगळं काही लिहून झालं की आता छिद्र केवढी आहेत त्या नारळाची, तर त्याच्यातून ती चिठ्ठी गेली पाहिजे. तर एवढी बारीक चिठ्ठी किंवा मग अशी पोंगळीसारखी चि चिठ्ठी तुम्ही करू शकता आणि त्या छिद्रांमधून तुम्हाला मध्ये घुसवून द्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, एक लाल किंवा काळ्या रंगाचा धागा घ्यायचा. आता लाल पिवळा धागा आपल्याकडे असतो बघा, किंवा सेपरेट लालसुद्धा असतो, ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावा या नावांनी ओळखतो. आणि जर तुमच्याकडे तसा काही धागा नसेल तर आपल्याकडे काळा करगोटा असतो किंवा लाल करगोटासुद्धा असतो, तो तुम्ही त्या संपूर्ण नारळावर वरच्या भागावर गुंडाळायचा आहे. नारळाचं वरचं काहीच आपल्याला दिसलं नाही पाहिजे, फक्त तो धागा आपण वरून गुंडाळलेला दिसत आहे आणि मध्ये मग काहीतरी आहे असं आपल्याला समजलं पाहिजे. तर मग नारळ कुठेही आपल्याला वरून स्पष्टपणे न दिसता संपूर्ण त्या धाग्याचं वेष्टन त्या नारळावर करायचं आहे. आणि हा नारळ आपल्याला होलिकेमध्ये दहन करून द्यायचा आहे, विसर्जित करून द्यायचा आहे. आणि मनोमन तुम्हाला तुमची समस्या दूर होण्यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. एकदा की होलिकेमध्ये तो नारळ दहन केला की त्यानंतर तुम्हाला अगदी पाच मिनिटं तिथे उभं राहता येईल. आणि जेव्हा तुम्ही घरी परत जायला निघतात तेव्हा मात्र होलिकेकडे मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर देवाचं दर्शन घ्यायचं आणि मग तुम्ही तुमच्या पुढच्या कामाला लागू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हा चौथा उपाय करू शकता. यानंतर पाचवा उपाय मी तुम्हाला सांगते. ज्यांचा विवाह जमत नाहीये, भरपूर गोष्टी केल्या, जसं की रुक्मिणी स्वयंवराचं तुम्ही पारायण केलं किंवा अजून काही गोष्टी केल्या की विवाह जमावा यासाठी म्हणून तुम्ही ते करत राहिलात, उपाय करून झाले किंवा मग जे काही विवाह नोंदणीच्या संस्था असतात तिथे तुम्ही नाव नोंदणी केली, काही स्थळं आली तरी पण तुमचा विवाह काही जमण्याची चिन्ह दिसत नाहीये. जे काही प्रयत्न असतील लग्न जमण्यासाठी ते करून झाले, पण मग तरी लग्न काही आपलं जमत नाही असं तुम्हाला वाटतंय, तर मग होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पानं घ्यायची, त्यांना देठसुद्धा असावा. खाऊची पानं, विड्याची पानं तुम्हाला माहिती असतील, जी आपण पूजेमध्ये वापरतो किंवा खाण्यासाठी म्हणून सुद्धा या पानांचा वापर होतो. तर मग तुम्हाला विड्याची दोन पानं घ्यायची आहेत, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची आहे, एक हळकुंड ठेवायचं आहे. हळकुंड ठेवताना लेकूरवाळं ठेवायचं, म्हणजे त्याला असे फाटे फुटलेले असावेत. जसं आपण आलं पाहतो किंवा ओली हळद पाहतो, ती कशी फुटलेली असते, भरपूर सारे कंद एकमेकांना असे चिकटलेले आपल्याला दिसतात, तशाच पद्धतीने आपलं जे वाळलेलं हळकुंड असतं ना तेही तशा पद्धतीचं असावं की त्याला फाटे फुटलेले असावेत, म्हणूनच तर त्याला लेकूरवाळं हळकुंड असं म्हटलं जातं.
तर विड्याच्या पानांवर एक अख्खी सुपारी आणि एक हळकुंड ठेवून तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावर या सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो पार्वती पतये हर हर महादेव, म्हणजे ज्यामध्ये माता पार्वतीचंही नाव येतं आणि महादेवांचंही नाव येतं. तर तसाच आपला शिवपार्वतीचा जोडा पुढे जाऊन तयार व्हावा, तर तुम्ही त्यासाठीच हा होळीचा उपाय करायचा. विवाह लवकर व्हावा यासाठी प्रार्थना देखील करायची. ज्यांना मंदिरात जाऊन हा उपाय करणं शक्य होत नाही त्यांनी घरी शिवलिंग असेल किंवा जमल्यास तुम्ही या दिवशी खास करून मातीचं शिवलिंग जर बनवलं आणि त्याच्यावर या वस्तू वाहिल्या, अर्पण केल्या, भगवान शिवशंकर माता पार्वती यांचं अगदी मनापासून ध्यान केलं तरी पण तुमची विवाहाची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होऊ शकते. तुम्ही बानाईची जी काही शिवभक्ती असेल ती पाहिली असेल की बानाई हळदीचं शिवलिंग दररोज तयार करायची, तिला खंडेराव पतीच्या स्वरूपात हवे होते आणि खंडेराव म्हणजे महादेवच आहेत. तर आपण सुद्धा एक मनापासून भक्ती केली, आराधना केली आणि श्रद्धेने जर हा उपाय केला तर नक्कीच आपली विवाहाची इच्छासुद्धा पूर्ण होईल. तुम्ही हीच क्रिया दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनाला सुद्धा करू शकता आणि रंगपंचमीपर्यंत दररोज करत राहिलात तर लवकरच तुमचा विवाह योग येईल. म्हणजे होळीच्या दिवसापासून ते रंगपंचमीपर्यंत, म्हणजे होळीला असते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते पंचमी या पाच सहा दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करत राहायचा आहे. आता कधी कधी काय होतं, दोन तिथी एकत्र येतात, त्यामुळे पाच दिवस किंवा चार दिवस किंवा सहा दिवस तुमचे होऊ शकतात, त्यानुसार तुम्ही हा उपाय करत राहा. पौर्णिमा, त्यानंतर प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी आणि पंचमी. यानंतरचा जो पुढचा उपाय आहे तो खास करून आहे वाहन अपघात टाळण्यासाठी. बघा, वाईट नजर, अपघात यापासून बचावासाठी एक उपाय आहे. आपल्या घरातील वाहनाचा अथवा आपला अपघात वारंवार होत असेल किंवा तो कधी होऊ नये, वाईट नजरेची सावली आपल्यावर कधीही पडू नये यासाठी नियमानुसार नऊमुखी रुद्राक्ष तुम्ही लाल धाग्यामध्ये धारण करू शकता होळीच्या दिवशी. यामुळे या सगळ्या समस्यांचा नायनाट होऊन जाईल. जसे की वाहनाच्या बाबतीत असेल, वाईट नजर असेल, या बाबतीत रुद्राक्ष महादेवांचा अतिशय प्रिय असणारा आहे. तर नऊमुखी रुद्राक्ष तुम्हाला आणावा लागेल आणि तुमच्या गुरूंकडून म्हणा किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ मंडळींकडून म्हणा किंवा तुम्ही स्वतः जर शिवलीलामृतमधला कोणताही एक अध्याय वाचला आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांचं ध्यान करून किंवा त्यांना तुमचा आराध्य मानून तुम्ही तो धारण केला तरीही चालेल. नक्कीच हे जे उपाय आहेत सर्व जवळपास सहा एक उपाय मी तुम्हाला सांगितले ते अतिशय प्रभावी आहेत, फायदेशीर आहेत आणि शंभर टक्के त्याच्यावर गुण येतो अशा पद्धतीचे आहेत. त्यामुळे तुमची जी समस्या असेल ती पाहून तुम्ही तो उपाय करू शकता. चला मंडळी, या व्हिडिओत मी तुम्हाला होळीच्या निमित्ताने विविध समस्यांवर असणारे उपाय आपण नेमके कसे करू शकतो याबद्दलची माहिती दिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. जवळपास सहा उपाय मी तुम्हाला सांगितले, त्यापैकी एक जो उपाय आहे, चौथा उपाय, तो सर्व समस्यांसाठी मिळून एक आहे आणि बाकी जे पाच उपाय आहेत ते वेगवेगळ्या समस्यांनुसार आहेत. त्यामुळे तुम्हाला नेमका एक उपाय करायचा की त्या बाकी वेगवेगळ्या उपायांमधून एखादा करायचा आहे समस्येनुसार, तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि होळीच्या हार्दिक शुभेच्छा.